बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. दैनिक बहुजन सौरभच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चला, देश विदेशातील आजच्या थोड्याशा बातम्या बघूया आपण. एक अत्यंत दुःखदायी म्हणता येणार किंवा एक शॉकिंग न्यूज आहे, ती म्हणजे नरेंद्र मोदी यांनी सुनिता विल्यम हिला एक पत्र लिहिलं आणि त्याच्यामध्ये काहीतरी कन्फ्युजिंग शब्द आहेत आणि तिने सांगितलं की संपूर्ण देश तुझ्याकडे पाहतोय वगैरे वगैरे वगैरे, सर्व बरंच काही त्या पत्रामध्ये दिलेलं आहे. चांगलं एक मोठं पानभर आहे. काही व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर लक्षात आलं की जेव्हापासनं सुनिता विल्यम आल्यापासनं नरेंद्र मोदी अस्वस्थ झालेले आहेत. अस्वस्थ होऊनच ते पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्राचा अर्थ काढला. तुम्हा सर्वांना थोडासा एक इतिहास माहिती असणं गरजेचं आहे. ते तुम्हाला गोधराकांड, गोधराकांडच्या वेळेस त्यावेळेस मुख्यमंत्री नरेंद्र मोदी होते आणि धीरेश पांड्या हा हरेन पांड्या, हरेन पांड्या हा सुनीता विल्यमचा सख्खा चुलत भाऊ आहे, सख्खा चुलत भाऊ. आणि ज्या वेळेस त्याचा मर्डर झाला, गोळ्या घालून मारलं, 2 तासपर्यंत तो पडून राहिला आणि त्याच्यानंतर त्याच्या वडिलांनी सर्वात पहिला जर कोणाला टार्गेट केलं असेल किंवा त्यांनी सांगितलं की माझ्या पोराला मारणारा हा नरेंद्र मोदी होता, पहिलं त्याचं बयान आलं आणि त्याच्यानंतर मग खूप सारं ते कसं काय एन्काउंटर झालं वगैरे वगैरे खूप साऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये आल्या. त्याच्यानंतर तिथे जे इथून राजस्थानमधनं हायर केलेले काही गुंडे होते एन्काउंटरमध्ये आणि अमित शहा त्याच्यातला मास्टर माइंड होता आणि अमित शहाला त्याच्यावरती पनिशमेंट झाली आणि ते त्यांना हद्दपार झालं. हद्दपार झाल्याच्या नंतर त्यावेळेस काँग्रेस सगळं सरकार होतं दिल्लीत आणि त्यावेळेस मग त्यांनी ज्या पद्धतीने जस्टिस लोया हा त्याच्यामध्ये आला, मग त्या जस्टिस लोयाचा मर्डर आणि हा सर्व प्रकार तुम्हाला माहिती आहे. म्हणजे सांगायचं म्हणजे कसं की नरेंद्र मोदी हा हजारो लोकांना घेऊन मरणार आहे तो. म्हणजे RSS पासून तर BJP पासून तर सर्व लोक आता असे ज्या पद्धतीने त्याचा अपमान झाला, आता अमेरिकेला माहिती नसेल का? हे सर्व इंटेलिजन्स माहिती असते आणि अमेरिकेसारख्या सर्व लोकां कोणत्या कोणत्या माणसाला किती लांब ठेवावं आणि काय करावं, तर त्याच्यामुळे असं कधी बरेचदा असं वाटत होतं आम्हाला की हा त्याचा आणि तिचा काय संबंध आहे, त्याचा आणि त्याचा म्हणजे डोनाल्ड ट्रम्प आणि नरेंद्र मोदीचा इतका राग करण्याच्या मागचं काय कारण असेल. तर आता ह्या अनेक गोष्टी अशा लिंक व्हायला लागलेल्या आणि लिंक जर होता होता जर आमच्या लक्षात असं येते की समजा सुनीता विल्यमनी जर हे सांगितलं की मला या माणसाला उचलायचं आहे कारण यांनी माझ्या सख्या चुलत भावाचा मर्डर केला, ते सोडणार नाही. ते तुम्हाला माहिती आहे की ते मग अमेरिका आहे, मग ते काही करतील आणि त्याला उचलून घेऊन जातील. ते म्हणतील काहीतरी तिथे सांगतील की तू आता अमेरिकेतच टाक त्याच्या विरोधात, आणि ते पुन्हा पुन्हा जस्टिस लोयाची फाईल काढतील आणि काय काय करतील, किंवा गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला इथे डायरेक्शन देतील जस्टिस लोयाची हे सुरू करा, नाही तर आम्ही दाखवतो तुला, दाखवतो म्हणून. तर हा जो प्रकार पाहून मला एकदम धक्का बसला की एवढ्याच्या मागचे कारणं काय. मला तथागत भगवान बुद्धाचा हा हे आठवत आहे की तुम्ही सत्य हे किती जरी तुम्ही लपवण्याचा प्रयत्न जरी केला तरी ते उघडच होत आहे. आज त्यांनी त्याला वाटत असेल नरेंद्र मोदीला की मी आज प्राईम मिनिस्टर आहे, परंतु उद्या जर तो प्राईम मिनिस्टर गेला किंवा अडाणीला जर इथून उचलून नेलं किंवा जर एखादी केस अमेरिकेच्या कोर्टात काही न करून याच्या विरोधात जर एखादी केस लागली नरेंद्र मोदींच्या विरोधात, कारण त्यांची तोच मेन प्रमोटर आहे सर्व याच्यातला, तर या देशात काय होईल आणि RSSचं काय होईल हे सांगणं फारच फारच अवघड आहे. तसंही आता चीफ जस्टिस म्हणजे सुप्रीम कोर्ट काही एवढं फेवरेबल नाही. अनेक ठिकाणी त्यांच्यातले जे मल्टिपल जे हे अनेक लोक जिथे वाढलेत, व्होटर लिस्ट वाढली, त्या अनेक त्याच्यातल्या लोक पकडायला लागले आणि आता अनेक गोष्टी पुढे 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 येत आहेत. त्याच्यामुळे आता चीफ इलेक्शन कमिशनला त्यांना सांगावं लागलं सुप्रीम कोर्टाला की नाही, आम्ही आता सुधारणा करतोय, 3 महिन्यात होईल, काय होईल. म्हणजे आता चीफ इलेक्शन कमिशन सुद्धा घाबरलेलं आहे की हे सर्व उलटलं तर साला आपणही जेलमध्ये जाऊ. म्हणजे त्याच्यामुळे हे ब्युरोक्रेसी फारच सेन्सिबल असते आणि एकदा जर काही कळलं की ह्यांची हालत आता काही खराब आहे BJPला, तर सर्व कलेक्टरपासून कमिशनरपासून सर्व हातवर करतील. त्यांना माहिती आहे काय होणार आहे आणि त्याच्यामुळे आता येणाऱ्या दिवसात BJPचे काय हाल होतील ते पाहणं फार अवघड आहे. बरं, चला अजून एक दुसरी एक महत्वाची न्यूज अशी आहे की ती म्हणजे राहुल गांधींनी स्लीपर सेल म्हणजे जे जे लोक तिथे होते आणि जे BJPला आतून मदत करत होते त्या सर्वांना हाकलण्याचा पहिला काम केलं की त्यांनी पटना इथे सर्वात तिथे एका राजेश कुमारला, बिहारचा एक दलित चेहरा त्यांनी हे केलेला आहे. आणि ज्या पद्धतीचं ॲनालिसिस झालं आणि ज्या पद्धतीचं तिथले सर्वात मोठी पीच होती ती आता सर्वच्या सर्व राहुल गांधीकडे येण्याची शक्यता आहे. अनेक मोठे घडामोडी होताना दिसत आहेत. तसंच आज पुन्हा प्राईम मिनिस्टरच्या रेसमध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीस येतील की काय, अशा पद्धतीचं आतापर्यंत अमित शहा चं नाव होतं, त्याच्यानंतर पुन्हा गडकरींचं नाव होतं, परंतु आता असंही मानलं जाते की RSSच्या ह्याच्यातनं, कारण त्यांना शहाला अशाच पद्धतीची माणसं पाहिजे फडणवीसांसारखे, जे वाटेल तसं ते कुठलीही रिस्क घेऊन ते काम करतील. गडकरी मात्र तेवढं काही करत नाहीत. गडकरींनी जरी त्यांच्याशी संबंध असले वगैरे, परंतु त्याची मॉडेस्टी वेगळी आहे, तर त्याच्यामुळे निश्चितच तो त्याच्याशी हे नाही आहे. आणि आज पुन्हा अनेक लोकांनी आज यांना नायडू आणि नितीश आणि पासवान या तिघांनाही सांगितलं की मुसलमानांच्या होटावरती तुम्ही निवडून आले तर आज मुसलमानांच्या सर्व जमिनी, सर्व इन्स्टिट्यूशन आज गव्हर्नमेंट घेत आहेत आणि जर तुम्ही त्यांना साथ दिली तर याच्यानंतर येणाऱ्या दिवसात कधीही मुसलमान तुम्हाला होट करणार नाही, याची तुम्ही दाखल घ्या. त्याच्यामुळे हे दोघेही लोक डिस्टर्ब झालेले आहेत आणि काय करावं ते सुटत नाही आहे. आणि हे मात्र त्या हिंदू मुसलमान हिंदू मुसलमानाच्या चक्करमध्ये वाटतील तसे ते काहीतरी रेग्युलेशन करण्याच्या मूडमध्ये आहेत. अशा पद्धतीच्या सर्व महत्त्वाच्या घटना होत्या. तर चला बंधूंनो, आपण आता दैनिक बहुजन सौरभचा थोडक्यात आढावा घेऊया. चला बंधूंनो, आज गुरुवार 20 मार्च 2025. आज दैनिक बहुजन सौरभमध्ये हेडलाईन्स आम्ही दिलेली आहे. 100 ते 150 जागांसाठी 50,000 उमेदवारांनी अर्ज केलेले आहेत. किती मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे हे त्याच्यावरून दिसते. त्याच्यामध्ये गट क, अ, ब, क, ड, ड म्हणजे खालची पोस्ट, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी त्याच्यात फॉर्म भरलेले आहेत. आणि पुण्यात 531 कारागृहात महिला पोलिसां जागांसाठी भरती सुरू आहे. आणि त्याच्यासाठी मला असं वाटतं की अनेक ठिकाणी म्हणजे जागा याच्यातल्याच 50,000 सारख्या लोक आणि मुली मोठ्या प्रमाणामध्ये तिथे भरतीसाठी आलेले आहेत, ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट. आणि ही बातमी तुम्हाला निश्चितच आवडेल. पोलीस काय म्हणाले, नागपूरच्या जी घटना झाली त्यांनी सांगितलं की सुनियोजित होतं, तर कोणाचं सुनियोजित होतं? कारण अनेक व्हिडिओ असे आलेले आहेत की ज्या दिवशी ज्या वेळेस त्यांच्या त्या दर्ग्यावरची चादर हे त्यांनी नेऊन तिथे जाळली, त्या ताबडतोब त्यांनी पोलिसांना कंप्लेंट केली मुस्लिम बांधवांनी. परंतु ती मुस्लिम बांधवांनी, नागपूरच्या दंगलच्या बद्दल बोलतोय मी, आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही ताबडतोब त्यांच्यावरती ॲक्शन घ्या. पोलीस फक्त पाहण्याची आणि बघ्याची भूमिका करत होते. म्हणजे त्या दंगाईमध्ये पोलीस तिथे सामील असल्याचंच बोलल्या जात आहे. आणि त्याच्यामुळे संध्याकाळी मग त्यांनी पेटवलं. त्यांना वाटलं की आमच्या हातात जर आमच्या रिलिजनवरती एवढं होत नसेल आणि जर आम्ही एवढं हे देऊनही तक्रार करूनही मात्र कोणीच काही करत नाही, मग काही लोकांनी त्याही लोकांनी तिथे भडकले असतील आणि रात्रीच्या ह्याच्यामध्ये मग CCTV तोडताड करून मग त्यांनी काही जाळपोळ केली. दोन्हीकडनं झालेलं आहे. परंतु सर्वात महत्त्वाची जर कोणी भूमिका त्याच्यात निभावली असेल ती म्हणजे पोलीस. त्यांना स्वाभाविकच आहे, असुरक्षित वाटत असेल की आम्ही सकाळी इथे घेऊन झालो, आमच्या ज्या पवित्र स्थानाची ती चादरच तुम्ही जाता, तर निश्चितच त्यांना थोडंसं तर होईलच ना. कोणालाही वाटेल बाबासाहेबांना जर काही अपमान झाला तर आपलं कसं किती आपण पेटतो, स्वाभाविक आहे. तेही जर असाच प्रकार त्यांच्यासोबत झालेला असेल. आज त्याच्या शेजारी तेलंगणा सरकारकडून ओबीसीना 42% आरक्षण देण्याचं ठरलेलं आहे आणि त्यांनी तो तसा तो हेही केलेला आहे आणि ऑडियन्स करतील आणि दिल्लीला पाठवतील जरी ते असेल तरी, कारण असा काही बॅन नाही आहे. तुम्हाला 50% जे आहे ते Indira Sawhney versus Union of इंडियामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की it should not be more than 50, परंतु तो म्हणजे काही तो कायदा नाही झालेला की 50% पेक्षा जास्त होईल.
तर आता पुन्हा प्रत्येक स्टेटला जर वाटत असेल तर तो आपल्या आपल्या पद्धतीने ते करतील, अशा पद्धतीची ती महत्त्वाची बातमी आहे. त्याच्याच खाली शीला मिलिंद बागडे त्यांचा वाढदिवसानंतर खूप खूप शुभेच्छा. आज दंगल पूर्वनियोजित, मग फडणवीस काय करत आहेत? संजय राऊतचा प्रश्न आहे की जर पूर्वनियोजित जर आहे असं तुम्हीच म्हणताय, मग तुम्ही काय करत होते? तुमच्याचकडे आहे ना ते पूर्णच्या पूर्ण यंत्रणा. आता केवळ गरजू महिलांना या योजनेचा लाभ दिला जाईल. उपमुख्यमंत्री, आता तिजोरीत पैसा नाही, करतील काय? आता लाडकी बहीण महिला याच्यात आता ज्या गरजू आहेत, आता ज्या सर्व लोकांना त्यांनी लॉलीपॉप तर दिला, पण आता पैसा नाही, पैसा नाही तर आता याच्यानंतर काय करतील? तर अशा ह्या फालतूच्या गोष्टी करायला आणि ते इतकं डिफिशियंट करून ठेवलेलं आहे, पूर्ण संपूर्ण महाराष्ट्राला पोखरून टाकलेलं आहे. एक उद्या 20 मार्चला शांती मार्च दीक्षाभूमी ते संविधान चौक होणार आहे. बोधगया मुक्ती आंदोलनासाठी तो आहे. बहुधा कमिशनर वगैरे त्याच्यात ते सांगू शकतात की नाही करायचं वगैरे वगैरे, परंतु लोक काय ऐकणार नाही. ते म्हणते तुम्ही बंदोबस्त करा, आम्ही काय जाळपोळ करायला निघालो की काय म्हणजे, परंतु होईल. आणि आपले लोक ज्यावेळेस आले की मग ते म्हणतील ठीक आहे ना, तुम्ही 10 गाड्या लावा ना पुढे, आणि आमचा फक्त संविधान चौकापर्यंतच आहे आमचा संबंध, दीक्षाभूमीवरून निघून 1 किलोमीटरचं अंतर आहे तेवढं. आता त्याच्याच बाजूला doctor Babasaheb Ambedkar national association for इंजिनिअरिंगने एक महाड क्रांती परिषद आयोजित केलेली आहे. उद्या आणि परवा दोन्ही दिवस आहे आणि त्याच्यामध्ये 2 सत्रामध्ये आहे. नागपूरमध्ये सातत्यानं खूप मोठे काही ना काही कार्यक्रम सुरू असतात बाकी शहरांपेक्षा. आज पान 2 वरती बघूया. आजचं टायटल आहे शिक्षण हे समाज परिवर्तनाचं साधन आहे, बरोबर. मानव मुक्तीचा सत्याग्रह आज त्याच्यावरती आज आमचा अग्रलेख आहे. संपूर्ण महाडचा सत्याग्रहाचा दिवस असल्यामुळे उद्याचा आज त्याच्याचवरती आम्ही जास्तीत जास्त हे मागितलेले लेख आलेले आहेत आणि आज त्याच्यामध्ये ज्या ज्या घडामोडी झालेल्या आहेत तिथे आणि ज्या पद्धतीने मग बाबासाहेबांनी ते सर्वच्या सर्व पहिले ठराव करून घेतला तर त्यांच्या ग्रामपंचायतीतनं आणि सर्व काही सिस्टमॅटिक पद्धतीने, आणि ज्यावेळेस त्यांनी मग शेवटी हा पूर्ण संवाद झाल्याच्यानंतर मग एक पूर्ण प्रक्रिया झाल्यानंतर काही लोकांनी सवर्णांनी त्यांच्यावरती हल्ला केला. त्यावेळेस अनेक लोक चिडून होते, ते म्हणाले की बाबासाहेब तुम्ही सांगा आम्ही या लोकांना तोडतो आज. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं असं बिसं काही करायचं नाही आहे, तुम्ही शांत राहा, मी आहे इथे, करू. म्हणजे बाबासाहेबांनी सर्वच्या सर्व त्याच्या मुवमेंट्स एकदम पद्धतशीरपणे नेल्या, कोणालाही कधी त्यांना त्रास झाला नाही आणि त्याच्यामुळं ते कधीही त्यांचं काही समाजाला काही तकलीफमध्ये टाकून असं काही काम केलेलं नाही. विश्वव्यापी महाबोधी महाविहारसाठी आज अनेक लोकांचं आंदोलन सुरू आहे, त्याच्यावरती एक सुंदरसा लेख श्रीराम बनसोड.
त्याच्यानंतर एक विषारी मंत्री सुनियोजित कट आहे. त्याच्यानंतर रणजित मेश्राम यांची टीका आणि तो विषारी मंत्री कोण आहे ते तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. हा नक्कीच निश्चितच हा लेख वाचनीय आहे. महाड धन्य झाले स्वाभिमानाचे पाणी तेज पुंज चकाकले. आज त्याच्यावरती मुकुंद मेश्राम यांचा हा लेख महाडच्या सत्याग्रहावरतीच आजचा हा दिवस असल्यामुळे हा लेख आम्ही घेतलेला आहे. आदिवासी समाजाचे न्याय कोणाला मागावे? आज ज्या पद्धतीने आदिवासींचे हाल आहेत ते निश्चितच अत्यंत वाईट आहेत, त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. आमचे मित्र वामन शेळमाके यांच्यासोबत आम्ही राहून बऱ्याच गोष्टी शिकलेलो आहे आणि ते सातत्यानं आम्हाला सांगत असतात की त्या फॉरेस्टमध्ये चला माझ्यासोबत आणि बघा, तर निश्चितच ते फार बेकार सिच्युएशन आहे. आज त्याच्याच बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि आम्ही लोक. बाबासाहेबांना माहिती होतं हे किती टॉक्झिक आहे, कारण ज्यावेळेस तिथे गांधी हत्या करण्यात आली त्यावेळेस बाबासाहेबांचे फार हे होते, त्यांचे मॅसेंजर्स होते, अनेक लोक होते आणि बाबासाहेबांना फार फोरकास्टिंग होतं की ते त्याच्या मागे काही लागत गेलेलं नाही किंवा त्याच्यावरती फालतू कॉमेंट्स करत गेलेलं नाही. समजा जर कॉमेंट्स केले असते तर त्यांचे सर्व कामं थांबून राहिले असते. त्याच्यामुळे त्यांना ती दिव्यता होती किंवा त्यांना ते फोरकास्टिंग होतं की मला या ज्योत्यांच्या चक्करमध्ये पडायचंच नाही म्हणून. आज चला पान 3 वरचा आजचा टायटल आहे इतिहास संशोधक बहुजन नेते स्मृतिशेष प्राध्यापक मामा देशमुख यांना विनम्र अभिवादन. कालच त्यांचा मृत्यू झाला, रात्री झाला, त्याच्यामुळे आम्हाला सकाळीच कळलं. सर्व आमच्या दैनिक बहुजन सौरभची टीम तिथे गेली होती, त्यांना आदरांजली दिली. आज एक मार्गदर्शक आमच्यामधून निघून गेला. बहुजन चळवळीतील आधारवड कोसळली. सुरेंद्र भुजाळे आमचे सातत्यानं लिखाण करणारे दैनिक बहुजन सौरभचे डायरेक्टर, त्यांची प्रतिक्रिया. स्मृतिशेष मामा देशमुख सर, भावपूर्ण आदरांजली. आज आमच्यात संध्या राजूरकरणी निवासी संपादिका, तिन्ही सुद्धा त्यांना त्यांनी शिकवलेलं आहे. बौद्धांना पुस्तक देऊ नका, मामा देशमुख सरांची एक आठवण, एक सुंदरशी एक आठवण अनिल वैद्य यांनी सांगितली की त्यांना जे इतिहास, तुम्ही इतिहासाची हे करा, म्हणजे इतिहास जोपर्यंत, आणि ते चालतं पडतं विद्यापीठच होतं. आणि धनवटे नॅशनल कॉलेजमध्ये त्यांच्या काळात जेवढे SC STचे लोक लागले, आज जे प्राध्यापक म्हणून तिथे रिटायर्ड झाले ते सर्व त्याच्याच काळातले होते. बहुजनांचा आवाज हरपला असल्याची बाब पुरुषोत्तम खेळकर यांनी मांडलेली आहे. मामा देशमुख नावाचे वादळ स्थिर सरावले, ज्ञानेश्वर दुर्गादास रक्षक. इतिहास संशोधक दूरदृष्टी असलेला विचारवंत विलास काळे यांचे त्याच्यात इतिहासकार मामा देशमुख, आज उत्तम शेळवे, मीडिया प्रभारी दैनिक बहुजन आपला बहुजन समाज पार्टी, एक प्रामाणिक सामाजिक कार्यकर्ता अरुणा सबाने हिचा सुद्धा आज एक लेख आलेला आहे त्यांच्यावरती. आज पुन्हा अशोक राणा, मामा म्हणजे काय, डॉक्टर अशोक राणा म्हणतायत एक चालतं बुडतं विद्यापीठ होतं, म्हणजे अनेक लोकांनी त्यांच्याबद्दल जे बोललेत त्याच्यामध्ये सत्यशोधकाचा वासा, रामदासाची लंगोट, म्हणजे अनेक त्यांनी जे महत्त्वाचे महत्त्वाचे ज्यांनी पुस्तकं लिहिलेले त्याच्याबद्दलचा आज हे आहे स्मरण झाले लोकांना. आज पान 4 वरती लाखो विधी विद्यार्थ्यांचे भवितव्य संकटात, अनेक इलिगल कॉलेजेस इथे लॉचे सुरू झालेले आहेत, त्याच्यामध्ये शेकडो पोरं तिथे शिकतायत आणि समजा जर ते व्हॅलिडिटी नसेल तर त्यांना प्रॅक्टिस करता येणार नाही, निश्चितच त्यांचं फार मोठं नुकसान होईल. ज्येष्ठ नागरिक मंडळाचा महिला मेळावा साजरा झालेला आहे. वाना डोंगरी येथील शालिनीताई मेघे हॉस्पिटलमध्ये हा कार्यक्रम झाला होता आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी त्याच्यात हे केलं. अध्यक्षस्थानी रुपाली पारधी होत्या. आज त्याच्याच बाजूला धम्म आणि राजकारण वेगवेगळे करता येत नाही. धम्म आणि राजकारण हे दोघंही एका दुसऱ्याचे पार्ट्स आहेत. भंते विमल कीर्ती गुंसरी यांचं प्रतिपादन नागपूर इथे ते बोलत होते. आज त्याच्यानंतर 2025चे कोकण रत्न पुरस्कार जाहीर झालेले आहे. समता सैनिक दल हे आंबेडकरी विचार क्रांतीचे संरक्षण कवच, भंते नागदेव दीपनकर यांचं प्रतिपादन. समाजकार्याच्या ज्ञानाला चार भिंतीत बंदिस्त करू नका, प्राचार्य महेंद्र कुमार मेश्राम. आज समाजशास्त्र ऑरेंज सिटी समाजकार्य महाविद्यालयाचे ते प्राचार्य आहेत आणि दैनिक बहुजन सोबत जुडलेले आहेत ते. वेबसाईटद्वारे महाडचा सत्याग्रह आता मराठीसह कन्नडमध्ये, कन्नड भाषेत सुद्धा आता तुम्हाला वाचायला मिळेल. आज बुद्धगया महाबोधी महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त केलेच पाहिजे, डॉक्टर भीमराव आंबेडकर, भीमराव यशवंत आंबेडकर. विनाताई त्याच्याच खाली एक चांगली बातमी घेतलेली आहे. 19वे निवासी दिन दिवस 3 दिवस विद्यार्थी व्यक्तिमत्वावरती एक शिबिर झालेलं आहे आणि नागपुरामध्ये अनेक ठिकाणी त्या दिवसात शिबिर आपण घेत असतो होळीच्या 1, 2, 3 दिवस आणि त्याच्यामुळे अनेक ते प्रबोधन मंच लाखांदूर इथली बातमी आहे आणि तिथे अनेक पोरांना वेगवेगळ्या विषयावरती ट्रेनिंग देत असतात आणि अनेक ठिकाणी झालेले. BDSP कालच आमची एक बातमी होती मोठी आणि त्याच्यामध्ये OBC महिला मोठ्या प्रमाणात सामील झालेल्या आहेत. नागपुरात यावेळेस होळी अत्यंत फार कमी नाहीच्या बरोबरच दिसत होती, कारण अनेक लोकांना कळलं की आता ह्याच्या ह्या होळ्या बिळ्यामध्ये काही मतलब नाही आहे आणि त्याच्यामुळे द्वेषच निर्माण होतो. किशोर स्वामी महेश्वरी यांची मृत्यू 2 डेथच्या न्यूज आहेत. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच तुम्हाला सांगेल की मी आता आमचं PDF आमचं हे सुरू असते, एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटमध्ये सर्व टाईपचे सर्व लेख असतात, दररोजचे लेख असतात, त्याची लिंक आम्ही तुम्हाला दिलेली आहे. हळूहळू करत तुम्हाला सवय होईल आणि निश्चितच काही दिवसानंतर आम्हालाही थोडीशी तुम्ही थोड्या मोठ्या जाहिराती किंवा कुठे ना कुठे फूल नाही तर फुलाची पाकळी देण्याचा प्रयत्न कराल. एवढंच बोलतो आणि थांबतो. आणि जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, हे तुमचं कमत हे आहे. आणि वेबसाईटमध्ये जो पेपर आहे तो ऑलरेडी क्रॉप केलेला असतो, म्हणजे तिथे जर जी न्यूज पाहिजे तर ती तुम्हाला ग्लोरीफाय दिसेल, तर त्याच्यामुळे ते सहज शक्य आहे आणि चांगली वाचताही येईल. त्याचा जेवढं इन्लार्ज करायचं ते करता येऊ शकेल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.